DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
नारी शक्तीचे उत्तम उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष श्री योगेश बहल. आज रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय, खराळवाडी, पिंपरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा यांच्या वतीनं राजमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जयंती दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष श्री योगेश बहल तसेच शहरातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बहल म्हणाले की आई ही जगातील सर्वात मोठा गुरु आणि योद्धा असते. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ मासाहेब आहेत. शिवबांना अगदी लहानपणापासून रामायण आणि महाभारतातील शौर्यकथांनी प्रेरित केलं होतं. त्या काळात महाराष्ट्रात अनेक वर्षांपासून मुघल सत्ता होती आणि ते दीनदुबळ्या जनतेला लुटत होते. या अन्यायाविरोधात लढण्यासाठी त्यांनी खेळण्याच्या वयातच शिवबांच्या हाती तलवार ढाल देत युद्ध कौशल्य शिकवण्यास प्रवृत्त करून फक्त मुघलांपासून रक्षण करणं एवढंच नव्हे, तर न्यायनिवाड्याची कामं, नेतृत्व कौशल्य आणि एक मुत्सद्दी राजकारणी असे गुण शिवबांना दिले होते. स्वराज्य स्थापनेचे बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांना मा जिजाऊ साहेबांकडून मिळाले होते आणि ते त्यांनी देखील सत्यात उतरवले. अनंत काळापासून जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा नारी शक्तीनं आपला अवतार घेतलाय आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ आहेत. अशा या महान मातेस मानाचा मुजरा करतो. स्वामी विवेकानंद यांनी आपल्या विचारांमुळे स्वतःची एक वेगळी ओळख बनवली. भारत हा तरुणांचा देश असून या तरुणांना स्वामी विवेकानंद यांचे विचार योग्य दिशा देतील. स्वामी विवेकानंद हे अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. भारत सरकारनं स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला. तपस्वी, त्यागी वृत्तीचा, प्रगल्भ बुद्धिमत्ता असणाऱ्या युवकांचा आदर्श आजच्या युवा पिढीनं त्यांची जयंती युवा दिन म्हणून साजरी करत स्वामी विवेकानंद यांची प्रेरणा घेणं गरजेचं आहे. यावेळी शहराध्यक्ष योगेश बहल, कार्याध्यक्ष फजल शेख, संतोष बारणे, माजी नगरसेवक राजेंद्र जगताप, प्रकाश सोमवंशी, युवती अध्यक्षा वर्षा जगताप, विद्यार्थी अध्यक्ष चेतन दुधाळ, ओबीसी सेल अध्यक्ष विजय लोखंडे, युवक कार्याध्यक्ष तुषार तांबणे, वरिष्ठ महिला कार्याध्यक्ष कविता खराडे, महिला कार्याध्यक्ष उज्ज्वला ढोरे, प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांबळे, प्रदेश ओबीसी कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सचिन औटे, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र सिंग वालिया, अकबर मुल्ला झोपडपट्टी विभाग अध्यक्ष संतोष निसर्गंध, ख्रिश्चन सेल अध्यक्ष डॅनियल दळवी, चिंचवड विधानसभा महिला अध्यक्ष संगीता कोकणे, बचत गट महासंघ महिला अध्यक्ष ज्योती गोपने, पिंपरी विधानसभा युवक अध्यक्ष अक्षय माछरे, आदिवासी सेल अध्यक्ष विष्णू शेळके, सेवादल अध्यक्ष महेश झपके, शिक्षक सेल अध्यक्ष पवन खराडे, असंघटित कामगार सेल अध्यक्ष रवींद्र ओव्हाळ, पदवीधर सेल अध्यक्ष प्रदीप आवटे, दीपक साकोरे, लाल मोहम्मद चौधरी, उपाध्यक्ष शिरीष साठे, प्रदीप गायकवाड, गोरोबा गुजर, अभिजित अल्हाट, रवींद्र सोनवणे, निखिल सिंह, पुष्पा शेळके, दीपक गुप्ता, लवकुश यादव, बाळासाहेब पिल्लेवार, माऊली मोरे, नीलम कदम, माधवी सोनार, वर्षा शेडगे, सपना कदम, शंकर पल्ले, सचिन वाल्लेकर, बापू मस्के, राजू चांदणे, स्वराज्य शिंदे, महेश माने, कुमार कांबळे, नागोर साहेब, आशिष कांबळे, धनाजी तांबे, सुनील अडागळे इत्यादी मान्यवरांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.